Baramati Lok Sabha मतदारसंघात महायुतीची डोकेदुखी वाढणार आहे. याचं कारण म्हणजेच पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी आपण बारामतीतून निवडणूक लढणार असं जाहीर केलंय. एबीपी माझाशी त्यांनी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे. त्यामुळे आतापर्यंत दुहेरी असलेली बारामतीची निवडणूक आता तिहेरी होते की काय असा सवाल उपस्थित झालाय. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे शिवतारे यांनी अजित पवारांवर गंभीर आरोप केले आहेत. अजित पवारांनी आतापर्यंत शेतकऱ्यांची चार हजार एकर जमीन खाल्ली असा आरोप त्यांनी केला आहे.
पवार हे नाव आहे. बेसिकली गेले पन्नास वर्ष बारामतीतून निवडून येऊन महाराष्ट्रामध्ये आणि त्याचबरोबर देशभरामध्ये लोकांना वेठीस धरण्याचं काम या कुटुंबाने केलंय. म्हणून या प्रवृत्तीच्या विरोधात मी आहे. मी स्वतः उभं राहतोय ना. आता मी मी पाठीमागेवर काय बोलत नाही, स्ट्रेट फॉरवर्ड स्वतः उभं राहणार आणि त्याच्यामध्ये मी शक्यतो कोणताही बदल करणार नाही. परंतु ठीक आहे, मी आता मुंबईला निघालेलो आहे. Eknath Shinde साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सगळ्यांशी निश्चितपणे ते मला बोलवलं तर चर्चा करेल मी. अजित पवारांनी चार हजार एकर जमीन तेरा कारखान्यांची मिळून खाल्ली आहे शेतकऱ्यांची. ज्या शेतकऱ्यांनी कोऑपरेटिव्ह सहकारी साखर साखर का कोणी पाच एकर, कोणी दोन एकर, कोणी दहा एकर जमिनी दिलेल्या, प्रत्येक कारखान्याच्या तीनशे तीनशे एकर जमिनी जमिनी खाऊन टाकल्या. आणि त्या खाल्ल्या म्हणजे काय, ऑक्शनमध्ये दहा आणि वीस कोटीमध्ये स्वतःच चेअरमन राज्य बँकेला आणि ऑक्शन मॅनेज करून ऑक्शन घेतले आणि दोन दोनशे चार चारशे कोटीचे असेट असणारे कारखाने वीस कोटी आणि पंचवीस कोटीत ऑक्शनमध्ये घेतले आणि आज ते दहा दहा हजार कोटीचे झाले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.